मित्रांनो, आपण आज आलो आहे वेताळवाडी किल्ला बघायला. या किल्ल्याला वसईचा किल्ला देखील म्हटले जातात. या किल्ल्याची उंची सुमारे 1900 फूट एवढी असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकार डोंगररांग अजिंठा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका नवीन आपल्या सिरीजमध्ये. आज आपण तुम्ही मागे बघितलं असेल, मागच्या व्हिडिओमध्ये आपण भुईकोट किल्ला बघायला गेलो होतो. तसंच आपण आज एक तुम्हाला मी नवीन असा एक किल्ला दाखवणार आहे, जो किल्ला तुमच्या सर्वांपासून अज्ञात आहे. तो किल्ला तुम्ही आतापर्यंत बघितलाही नसेल आणि तो म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये खूप चांगल्या प्रकारे आहे आणि त्या किल्ल्याला जास्त पर्यटन स्थळी नाही. किल्ला माझ्या मागे आहे. तर मित्रांनो, हा किल्ला आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमधून तुम्हाला या किल्ल्याला येण्यासाठी सिल्लोड तालुक्यामध्ये यावं लागेल. सिल्लोड तालुक्यामधून वेताळवाडी असं गाव आहे. तसंच या किल्ल्याचं नाव ही वेताळवाडी फोर्ट आहे. आपण हा किल्ला बघणार आहोत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण आता किल्ल्याचे ट्रेकिंग सुरू केलेली आहे. माझ्यासमोर तुम्ही बघू शकता, हा किल्ल्याचा मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे. हा एक इथे भव्य बुरुज आहे. दोन बुरुज आहे. दोन बुरुजाच्या मध्ये असं गेल्यानंतर आपल्या किल्ल्याचा मेन डोर लागणार आहे. तुम्ही बघू शकता या किल्ल्याची म्हणजे तुम्ही बरेच किल्ले बघितले असतील, पण किल्ल्याला जाण्यासाठी व्यवस्थित किल्ल्याचा एक म्हणजे एक पायरी असते किंवा व्यवस्थित तिथलं बांधकाम असतं स्टार्टिंगचं. तर या किल्ल्याला तुम्हाला जाण्यासाठी कुठलीही व्यवस्थित पायऱ्या वगैरे काही नाही आहे. तुम्हाला अशी एक पायवाट आहे आणि या पायवाटेतूनच तुम्हाला डायरेक्ट किल्ल्याचं मुख्यद्वार प्रवेशद्वार लागणार आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश करताच दोन भव्य सुरक्षित असे बुरुज आपले स्वागत करतात. या दरवाजाला जंजाळा दरवाजा असे म्हणतात.
मित्रांनो, आपण आता हा जो वेताळवाडी फोर्ट आहे या किल्ल्याच्या मुख्य द्वारापाशी आलोय. बघू शकता, आपण लांबून किल्ला बघितला, आपल्याला लांबून फक्त हे भव्य दोन बुरुज दिसत होते, पण किल्ल्याचा मध्ये जाण्याचा मार्ग हा आपल्याला व्यवस्थित दिसत नव्हता. तर आता आपण बघू शकता, मध्ये आल्यावरती आपल्याला फार तर फार या जागेत 3 ते 4 सैनिक म्हणजे एकदाच तिथे येऊ शकता. एवढ्या छोट्या या किल्ल्याचा मेन डोर आहे, पण तुम्हाला लांबून तो खूप मोठा दिसतो. तर मध्ये आल्यावर तुम्हाला मित्रांनो, हा किल्ला खूप मजबूत आणि सुव्यवस्थित आहे, पण या किल्ला फारसा जणांना माहीत नसल्यामुळे या किल्ल्यावरती पर्यटन खूपच कमी येतात. मेन द्वाराच्या मधनं आतमध्ये आल्यावरती आपल्याला किल्ल्याच्या तटबंदीच्या या साईडने या साईडला वरती जायचंय. हा मेन दरवाजाचा मजला. किल्ल्याच्या तटबंदीच्या जो बुरुज आहे त्या बुरुजावरती आपण आलोय. आता बुरुजाच्या मध्ये आलोय आपण. आता इथं बघू शकता असे देवडे आहे आणि ह्या देवड्यात तुम्ही बाहेर बघितल्यावरती तुम्हाला आपण ह्या किल्ल्याच्या मेन तटबंदीवरती आहे. इथे एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आधीच आपले जे किल्ले आहे त्याचं जतन होत नाही आहे आणि काही नमुने असे आहे की त्यांना किल्ल्यावरती आल्यावरती सुद्धा प्रेम सुचतं. तुम्ही बघू शकता इथे नाव त्यांनी कोरलेले आहे. इथं आपल्याला किल्ले संवर्धनाची गरज आहे, गड संवर्धनाची गरज आहे, आपल्याला आपलं वास्तव्य जपायची गरज आहे. तुम्ही बघू शकता सुंदर अशी या किल्ल्यावरती ही एकच वास्तू अशी आहे की सुंदर प्रकारे अजूनही व्यवस्थित आहे आणि त्याच्यावरही युवकांचे प्रेम होते गेलेले.
बुरुजांमधून वरती आल्यावरती आपल्याला उर्वरित किल्ला बघण्यासाठी तटबंदीच्या साहाय्याने किल्ला बघता येतो. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत या किल्ल्यावर असलेली सुव्यवस्थित असलेली एक तोफ. किल्ल्याच्या एका बुरुजावर ती तोफ ठेवलेली आहे. मित्रांनो, आपण आता ज्या आपण मेन दरवाजामध्ये आलोय, त्या मेन दरवाजाचा हा जो बुरुज आहे, हा तो उंच जो बुरुज आहे, बुरुजावरती आहे. आणि तुम्हाला या किल्ल्याबद्दल एक चांगली गोष्ट अशी सांगायची आहे की हा किल्ला खूप आडनामध्ये येतो. म्हणजे सिटीपासून जर हा किल्ला जवळपास 120 किलोमीटर येतो, खूप आडनामध्ये येतो. पण तरी या किल्ल्याकडं पुरातत्व विभाग जे आहे त्याचं या किल्ल्याकडं फारसं चांगलं लक्ष आहे. कारण तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही पुरातन काळातली तोफ आहे. ही फक्त एवढीच तोफ होती किल्ल्यावरती, पूर्वी पडलेली राहायची. पण त्यासाठी हे तोफला जे खाली त्याचं व्हील्स वगैरे जे लागतं आणि त्याचा जो साचा बनलाय तो व्यवस्थित तिथं बनवून त्यांनी तोफ ठेवलेली या बुरुजावरती. तुम्ही बघू शकता माझ्या मागे इकडे या साईडला हे जे बुरुजाचं बांधकाम आहे, तुम्ही बघता हे तुम्हाला जे दगड दिसत आहे, हे जे ना हे बांधकाम हे परत केलेलं आहे. म्हणजे हे जे किल्ला बांधला गेला होता, हा साधारणपणे हा किल्ला 12व्या ते 13व्या शतकातला आहे. तर हा किल्ल्याचं जेव्हाचं बांधकाम आहे तेव्हाचं बांधकाम नसून हे जस्ट आता केलेलं बांधकाम आहे. आता म्हणजे हे 4 ते 5 वर्षाखाली या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. आणि हा किल्ला तुम्ही बघू शकता, याची जी तटबंदी आहे, किल्ल्याची तटबंदी ही एकदम व्यवस्थितरित्या आणि चांगल्या प्रकारे ह्या साईडला बघू शकता माझ्या मागे ही जी तुम्हाला दिसते तिथे गवत वगैरे उगलेलं दिसतंय, ती किल्ल्याची जुनी तटबंदी आहे. आणि ही नवी तटबंदी म्हणजे हिचं चांगल्या प्रकारे इथल्या म्हणजे जे सरकार आहे किंवा इथलं जे पुरातत्व विभाग खातं आहे त्यांनी इथं चांगल्या प्रकारे किल्ल्याचं काम केलं आहे. असे बरेच बुरुज आहे आणि बरेच या साईडला हा पूर्ण डोंगरावरती हा पूर्ण किल्ला आहे. तर पलीकडल्या साईडला पण आपल्याला बघायला जायचं आहे. आपण सध्या फक्त मेन डोअर आणि मेन बुरुज बघितला, आता आपण पुढे बघणार आहोत.
मित्रांनो, आपण त्या बुरुजाकडनं आणि तिथं तोफ बघून आल्यानंतर या साईडला असा एक बुरुज होता, पण तो आता पूर्णपणे ढासळलेला आहे. इथं फक्त बुरुजाचे काही अवशेष शिल्लक आहे. आणि या साईडला बघू शकता, या साईडचाही बुरुज ढासळलेला आहे, पण या ठिकाणी पुरातत्व विभागाने या बुरुजाची परत बांधणी केलेली दिसते. तुम्ही बघू शकता या साईडला. आता आपल्याला या साईडनं आल्यानंतर आता आपल्याला वरती वरचा बालेकिल्ला बघण्यासाठी या रस्त्याने जायचं आहे. मित्रांनो, बऱ्याच किल्ले बघितले असतील तुम्ही. किल्ल्यावरती जाण्यासाठी ही व्यवस्थितपणे वाट बनवून दिलेली असते. या किल्ल्याचं पुनर्निर्माणाचं काम केलेलं आहे, परंतु किल्ल्यावर जाण्याची जी वाट आहे ती अजूनही कच्ची वाट आहे. तिचं काम केलेलं नाही आहे. बघू शकता, आता याच वाटेने आपल्याला परत किल्ल्याच्या वरच्या हिस्स्यावर जायचं आहे. मित्रांनो, बघू शकता माझ्या आजूबाजूला आपण किल्ल्याच्या टॉपवरती आलो सध्या, मेन दरवाजातनं आणि त्या बुरुजावरनं आतमध्ये आलो. बघू शकता इथं एक इमारत दिसते, पूर्णपणे झाडांना वेढलेली आहे आणि पूर्ण पडझड झालेली आहे तिची. आता आपण एक पायवाट आहे समोर छोटीशी, त्या पायवाटेने चालत चाललो आहे. ही ती इमारत पडलेली आणि वरती आपल्याला खालून किल्ला दिसला, पण वरती आल्यावर आपल्याला किल्ल्याचं कुठलाही अवशेष दिसत नाही. आपण प्रयत्न करू किल्ल्याच्या त्या साईडला जाण्याचा. या ठिकाणी बघू शकता आपल्याला किल्ल्यावर एक रस्त्यात जाताना एक जुन्या काळातील रांजण लागलाय. मित्रांनो, हा किल्ला खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. झाडं उगलेत, माती आहे, बघू शकता. इथं या जो हा जंगल परिसर दिसतो हा किल्ल्यावरचा आहे. बहुधा या ठिकाणी एखादा महल असावा, कारण की तुम्ही इथे बघू शकता हे आपल्याला इथे समोर महलाचे अवशेष दिसत आहे, पडझड झालेल्या महलाचे अवशेष या साईडला बघू शकता.
मित्रांनो, ही आहे किल्ल्यावरतील धान्य कोठार. धान्य कोठार हे अजूनही व्यवस्थितरित्या सुव्यवस्थित आहे, पण येथील साफसफाई नसल्यामुळे आज त्याची वाईट बिकट परिस्थिती झाली आहे.
किल्ल्यावरती आल्यावर तुम्हाला अशी छोटीशी पायवाट दिसेल. तुम्हाला या पायवाटेनेच पूर्ण किल्ला बघायचा आहे, कारण किल्ल्यावरती सर्वत्र असे झाडं उगलेले आणि जंगल दिसतंय आणि काय काय ठिकाणी जसं तुम्हाला इमारत दिसतंय. इथं बघू शकता तुम्ही, या जंगलामध्ये एक वास्तू लपलेली आहे.
मित्रांनो, ही आहे नमाजगीर नावाची इमारत, म्हणजेच दर्गा मस्जिद. या इमारतीच्या भिंतीवर तुम्हाला निजामकालीन चिन्हे बघायला मिळतील. नमाजगीर नावाच्या इमारतीसमोर तुम्हाला भला मोठा असा तलाव बघायला भेटेल.
चालू करू. मित्रांनो, आपण येथील एक इमारत बघितल्यानंतर समोर हे तळं लागतं, म्हणजे हे किल्ल्यावरील पाण्याचा टाका असावं. आता पाण्याच्या टाक्यापासून तुम्हाला परत अशी एक पायवाट लागते आणि किल्ल्याचा पुढील भाग बघण्यासाठी आपल्याला त्या साईडला जायचं आहे. किल्ला खूप म्हणजे खूप पार्टमध्ये विभागलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी किल्ल्याच्या जेवढ्या पण इमारती आहे तेवढ्या पूर्णपणे त्या इमारतीची पडझड झालेली आहे. तुम्ही बघू शकता किल्ल्याची तटबंदी सोडली तर वरील जो बालेकिल्ला असतो किंवा किल्ल्यावरचे दारुगोळा खाना किंवा धान्य कोठार ह्या ज्या पूर्ण इमारती आहे पूर्णपणे किल्ल्यावरील पडलेल्या आहे. येथील पुरातत्व विभागाने फक्त किल्ल्याच्या तटबंदीवरती लक्ष दिलं आहे आणि किल्ल्याच्या वरती ज्या किल्ल्याच्या इमारती आहे त्यांची तुम्ही अवस्था बघू शकता. त्या खूप म्हणजे अशा म्हणजे पूर्ण नाहीशा होत आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. मला दाखवण्याचा प्रयत्न करतो छोटासा.
या अशा काही खूप सुंदर वास्तू आणि यांची झालेली पडझड डोळ्यांना बघवत नाही. किल्ल्याच्या उत्तर टोकाला बारदरी नावाची ही दोन कमान असलेली इमारत आहे. बहुधा राजघराण्यातील लोकांना उन्हाळ्यामध्ये हवा खाण्यासाठी ही हवाई महल इमारत असावी. या इमारतीमधून आपल्याला खालील साईड वेताळवाडी हे गाव दिसते. या गावावरूनच या किल्ल्याचे नाव वेताळवाडीगड असे ठेवण्यात आलेले आहे.
मित्रांनो, हे वेताळवाडी धरण, या ठिकाणी किल्ल्याची पश्चिमेची तटबंदी आणि तुम्हाला जे दिसतंय तिथं हे वेताळवाडी गाव. आणि आपण सध्या आता या हवाई महलमध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागं हा एक हवाई महल आहे. आपण हवाई महल बघितला आता. आता हवाई महलमधून इकडनं या साईडला खाली जाण्यासाठी कुठलाही रस्ता नाही आहे. आपण इथून इथं उडी मारली. आता इथून खाली आपल्याला या साईडला बघू शकता किल्ल्याच्या खाली एक तटबंदी आहे आणि पश्चिमेचा बुरुज आहे. आपण ते बघायला जाऊया खाली. किल्ल्याच्या पश्चिमेच्या बुरुज जाण्यासाठी तुम्हाला अशी एक पायवाट लागते.
बघू शकता ही पायवाट खूप निसरडी पायवाट आहे. आणि आपण आत्ताच इकडनं हा हवाई महल बघून खाली आलोय आणि हवाई महल बघून खाली तुम्हाला या पायवाटेने खाली जायचं आहे. एकच व्यक्ती जाऊ शकते या पायवाटेने, एवढी अशी निमुळती पायवाट आहे, बघू शकता इकडे. आणि खाली अशी तटबंदी आहे. मी तुम्हाला पूर्ण पडझड अवस्थेत तटबंदी आहे ह्या पश्चिमेच्या साईडची आणि तिथे तटबंदीमध्ये झाडं उगलेले आहेत. तुम्हाला थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो या साईडला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही तटबंदी आहे. या तटबंदीवर पूर्ण अशी झाडं उगलेली आहेत. तर ही सध्या ही तटबंदी आहे. तटबंदी हे पूर्ण तटबंदीच्या साईडनं झाडं उगलेले आहेत आणि किल्ल्याच्या पश्चिमेच्या तटबंदीकडं शासनाचं दुर्लक्ष आहे. तुम्ही बघू शकता तटबंदी. या ठिकाणी कसली तरी गुफा आहे. वरती आपण त्या महालापासून खाली आलो आहे आणि इथे आता ही बघू शकता तटबंदी. एक छोटासा रस्ता आहे इकडे जाण्यासाठी. तसंच ही एक तटबंदी आहे, बघू शकता किल्ल्याची पूर्ण तटबंदी पूर्ण झाडांनी वेढलेली आहे. आणि समोर हे वेताळवाडी गाव आहे. आपण आता या साईडने किल्ल्याच्या पश्चिम द्वारातनं बाहेर जाण्याचा प्रयत्न करू. बघू शकता इथं घनदाट असं जंगल आणि पूर्ण जंगलाने वेढलेला हा किल्ला. हा आहे पश्चिम दरवाजा. मी पश्चिम दरवाजापर्यंत आलो आहे, बघू शकता.
मित्रांनो, आपण संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आपण हा संपूर्ण किल्ला बघितला आहे. तुम्ही बघितला असाल किल्ल्याची ही जी तटबंदी आहे, ही तटबंदी पूर्णपणे व्यवस्थित आहे आणि या तटबंदीला इथे पुरातत्व विभागाने या तटबंदीचं चांगल्या प्रकारे कामही केलेलं आहे. म्हणजे तटबंदी ही एकदम किल्ल्याची मजबूत आणि भक्कम आहे. पण मित्रांनो, जर आपण किल्ला फिरलो ना, किल्ल्याच्या वरती गेलो, बाले किल्ल्यावरती गेलो, आपण बरेच बुरुज बघितले, किल्ल्याची बॅक साईड बघितली, किल्ल्याचा पश्चिम दरवाजा बघितला. मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये कव्हर केल्या. पण तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त ही तटबंदी चांगल्या अवस्थेत दिसेल. किल्ल्यावरती तुम्हाला साधारणतः काय काय असतं, तर किल्ल्यावर असतो हवाई महल, किल्ल्यावर असतो राणी महल, किल्ल्यावर असतं धान्य कोठार, किल्ल्यावर असतं दारुगोळा कोठार, सैन्यांसाठी राहण्यासाठी देवड्या, अशा बऱ्याच इमारती असतात. त्याही या किल्ल्यावर आहे, पण त्या खूप पडझड अवस्थेमध्ये, असं म्हणता येईल ते डायरेक्ट नाहीशा झालेले आहे. त्यांचे फक्त भिंती उभे आहे. त्याच्यामुळे हा किल्ला फक्त तटबंदीने आणि लांबूनही चांगला दिसतो. पण जसं तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करसाल आणि किल्ल्यावरच्या ज्या जुन्या वास्तू आहे तुम्ही त्याचा बघण्याचा प्रयत्न करसाल तर त्या खूप खूप पडझड झालेल्या आहे. ॲक्च्युली काय झालेलं आहे, ती जी आहे ते तिथले वास्तू आहे त्या वास्तूवरती झाडं उगलेले आहे. वरती किल्ल्यावर कुठलं कोणाचंही शासनाचं लक्ष नाही आहे. लक्ष नसल्यामुळे तिथे झाडं उगले, माती जमा झाली आणि कालांतराने ती बिल्डिंग पडत पडत गेल्या. त्या झाडांना कापले नाही, किल्ल्यावरती साफसफाई केलेली नाही आहे. तुम्हाला मी बॅक साईडचा पश्चिम दरवाजा दाखवला. अक्षरशः आता खूप म्हणजे या किल्ल्यावरती जास्त पर्यटन येत नाही. बऱ्यापैकी दिवसमध्ये खूप झाले 10-15 जण पर्यटन येतात, पण त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता फक्त तटबंदी बघता. मी पूर्ण किल्ला फिरण्याचा प्रयत्न केला, मी पश्चिम दरवाजाला जाण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही बघितलं असेल पश्चिम दरवाजामध्ये जाताना किल्ल्याचा जो पश्चिम दरवाजा आहे तिथून वरती येण्यासाठी कुठलीही वाट नाही आहे. पूर्ण तिथे माती साचलेली आहे किंवा पूर्ण झाडं उगलेले आहे. किल्ल्याच्या दरवाजाच्या मध्यभागी जो स्पेस असतो तिथे सैन्यांना राहण्यासाठी देवड्या वगैरे असतात, त्या ठिकाणी सुद्धा कसलीही स्वच्छता नाही आहे. तिथे पूर्णपणे असं मातीचे ढिगार जमा झालेले आहे. किल्ला हा खूप व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे आहे, पण किल्ल्याची जी अवस्था आहे ही तर याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ती खूप बिकट झालेली आहे. तर या ठिकाणी शासनाने लक्ष देऊन याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे आणि हा किल्ला परत सुव्यवस्थित आणि रित्या म्हणजे प्रकारे तो किल्ला पूर्ण व्यवस्थित करता येऊ शकतो. आपल्याला फक्त इथं श्रमदानाची गरज आहे. या किल्ल्याला येऊन फक्त साफसफाईची गरज आहे. येथील जे जंगल आहे, जे झाडं उगलेले आहे ते तोडण्याची गरज आहे. त्याच्यानंतर हा किल्ला पूर्णपणे जसा बाहेरून तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर दिसतो तसा आतूनही होईल. असेच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी, असेच वेगवेगळ्या किल्ल्यांची जी आपली सिरीज आहे बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.